करपालींचा पाऊस. हे करपी आहे बा, करपी. याच्यामध्ये फक्त करपाली बघ, अशा लाल लाल. तुम्ही वेगळा भाव सर, खरब्या हरब्या मस्त आहेत, चांगल्या चांगल्या, ब्रँडेड ब्रँडेड साईज. आणि ती एक पिशवी आपली kharbi, kolbi आणि पोचे आणि काही मासे आहेत त्याच्यान भरली. आणि जयेश पाटीलच्या हाताने कसली पिशवी आहे? कसली आहे दाखवशील?
करपाल करपाल
इथं वत, इथं वतून दाखव. बघा मित्रांनो, आता करपाली बघा. बाबा बाबा, ही बघा एक इकडं उरली, खतरनाक. पसरवून दाखव आजूबाजूला. बघा अशी कचकवीत साईज आहे. बघा, जो सगळा बोस्कीचा भाव आहे उसानाचा. आणि दुसरा पण भाव आहे, तुम्हाला वाटेल का दाखवला नाही हो. बघा कशा खरब्या, एकदम कचकी साईज आहे खरबीची. बघा ही बघा असली खरबी गाबोलीची आता तयार होता. याच्यात पण एक करपाल गेली बाकी. बघा kharbi, kolbi, पोचे, निवट्या अशा आहे, सगळा मिक्स आहेत नाही. या या जर कोणाला करपाली पाहिजे असतील तर भेटतील का?
शंभर टक्के भेटते.
नंबर देऊ तुझा.
माझा नंबर दे.
सगळ्या जिवंत आहेत ना या, जिवंत आहेत का नाही? सगळ्या जिवंत. तर नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही बघत असाल छत्री आणि धमाकेदार पाऊस पडतोय. सकाळपासून पाऊस पडतोय, उसान बोलला तरी चालल. आता आलोय आम्ही सध्या belpada गावामध्ये वल्डी व वैभवचे बोस्की व आणि वैभवचीच वाट बघता आहो. आणि पाणी जसं का तुम्हाला दिसत असेल तर इथं बघा, कॅमेरा इकडे मार, हे बघा ही बोस्की आहे वैभवची आणि पाणी उतरतंय सध्या खालती. आता थोड्याच वेळानं वैभव आला ना का तुम्हाला दाखवू बोस्की उकवताना काय काय बोस्कीला मच्छी पडतंय ती. तर आता तुम्हाला पावसाचा आवाज येतोय का नाही माहिती नाही, नॉईस कॅन्सलेशन चालू करतोय. हा आता म्हणजे बरोबर आवाज येईल. आता थोडासा आवाज रिड्यूस झाला असेल. तर आजच्या आजची व्हिडिओ कशा प्रकारे होणार आहे ना, बोस्कीला उसानाचा भाव काय पडतोय ना ते दाखवून, कोण कोण पब्लिक आहे ना ते तुम्हाला दाखवते. बघा छत्रीमध्ये पब्लिक बघा, ए छत्री छत्री काय बघा, या बाजूला जयेश पाटील, या बाजूला विक्रांत पाटील, न तो अजून पाटील काय गेला आपला जयदीप पाटील गेलाय पुढं, तो येईल. आता वैभव बिभव आहे आता कोण कोण आहेत ते माहिती नाही. आलो का तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओ मध्ये बनून राहा, धमाकेदार मजा येणार आहे. कारण का करपाली कोलबी कमी असेल, चिंबोरी पडू शकते, खरपी चिंबोरी पडू शकते आणि बऱ्याच प्रकारचा मावरा पडू शकते. तर बघू आज काय काय भेटतंय, व्हिडिओमध्ये बनून राहा. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील, अपडेट लवकरात लवकर भेटतील. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा. जसं का तुम्ही बघता वैभव आलाय बघा, एकदम रेनकोट विंकोट घालून तयारी शिरालाय. सोबत कोण आहे? भाऊ आलन. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता बघू, पाणी कुत्र्यासारखा जोराचा आहे, आता किती जण खेचायला लागतात त्या बघू. चला करूया सुरुवात. तर मित्रांनो जसा का तुम्ही बघू शकता, दोघा जण छत्र्या घेऊन आणि दोघा जण रेनकोट घालून बोसकी खेचतान, कारण का प्रेशर थोडा जास्तीच आहे, तरी कशी तरी खेचताव. आणि आता बघा उसानाची मच्छी काय असतं ना तुम्हाला समजेल. मेहनत पण बघा कशी आहे, रेनकोट घालून खेचतान गडी. आणि मच्छर पण तशीच आहे, दिसतंय का नाही माहिती नाही तुम्हाला, कुत्र्यासारखी पोरतोय मच्छर. नाही खेचते जे मग डबा दे इकडं. हा बाबा बघा मित्रांनो कसा आहे करपाली बघा कशा लाले लाल, या बघा नुसत्या लाल करपाली. आणि एक ब्रँड पण पडलाय, नाव नाही घे तुम्ही, बघा कसला आहे तो करपालींचा पाऊस. मग त्यावर जाईल का? त्यावर जाईल जे होय.
बोलतोय का? हा घरा बोलतोय. हा बाटली
जरासा कचरा करतोय तो, कचरा कर कचरा कर. दोन मिनिटं दोन मिनिटं. चला मित्रांनो बोसका आपला घेतलेला आहे. आया आया ती पिशवी वाजला कर, ये साईडला ये तू, पाठी बघ. हा चिंबोरी चिंबोरी जाईल ना ते इथे. आ डाकू भरलाय मित्रांनो, बारका खरप्या भरलाय बघा.
ह्यो काय आहे? <laughs> डाकूचा पिल्लू बघा मित्रांनो, जिवंतच आहे. डाकू, चिकट डाकू आहे. ए पाणी पाणी पाणी, finger mark finger mark finger mark. दोन मिनिटं दोन मिनिटं दाखव. ए थोडी खपलेली फिंगर मार्क पडले बघा. बघू सोडवायला ट्राय करू. ऑक्सिजन दे, ऑक्सिजन दे. तर मित्रांनो बोस्कीचा सगळा मावरा कारल्यावरती आणि बसताव निसाला. आता करपाली बघा कशा करता हा, याच्यामध्ये फक्त करपाली बघा कशा लाल लाल. तुम्ही वेगळा भाव निसार, खरब्या हरब्या मस्त आहेत चांगल्या चांगल्या, ब्रँडेड ब्रँडेड साईज. ही कसली खरबी आहे? खवली खरबी बघा, खवली खरबी, कडकडीत साईज आहे. जाऊ नको बाबा. चिवना काटा मारू नको, काटा मारू नको रे.
मोठा मासा नाही का बरं
चिवना चिवना
काय ये बोंबर, ये बोंबर वैभव
डोमा हे जित आहे ब्या.
बोंबर बघ.
मित्रांनो बोस्कीला गोंबर पण पडलाय डोमा, जिवंत आहे. तुम्हाला वाटतं मेलाय, जिवंत आहे बघ. बघ. चराला आलाय तो, तो पडला उलटा. ब्रँडेड बोईट त्याची भिजू नको, ये बाजूलो. हा बस. बघा मित्रांनो खरबीने खरबीच गिल्लेली बघा, ही छोटी हिने गिल्लेली. दंबाच्या परताना आता खरब्या आता झाली सुरुवात. kharbi kolbi दिसतंय. निवटी बघा मित्रांनो जिवंतच आहे, उभी राहिली. हा ही असली खरबा, खरबा नाही खरबीच आहे, गाबुल आहे बघ, पोटान दिसते आरपार,
पाय पाय घरी पाय घरी सरपाल दिली बघ.
कडकडीत साईज आहे बघा खरबीची.
कमी पडली बघ की या कोलबी कहीच नाही, नुसत्या त्याच पडल्या.
हो बघ आमटा. मित्रांनो समुद्री साप भी पड चुका है एक.
तर त्याला आणायची शक्ती करशी.
हे बघा समुद्री साप जिवंतच आहे बघ, खालची दाखव, तोंड दाखव, हे बघा जिवंतच आहे. चलो वापसी. फुगवते मच्छर. हे बघा मित्रांनो याला काय बोलता तुमच्या इथं नक्की सांगा, कमेंट करून सांगा. बघा नीट बघा काय. आता याला उरवतो परत.
मित्रांनो हे बघा काय भेटलाय, कौरूसा जीव आहे बघा. बघा खारी चिंबोरी, औरुसा जीव येताना चराला सोडू तिला आम्ही. जाईल बघा ती, नको जाऊ दे जाऊ दे जाईल, चालली बघा. रास बावाचा जीव आलाय चराला. आणि इकडं निसताना करपाली बघा, करपाली कशा भेटतात हे बघा, मजबूत मजबूत परलाय, मजबूत परलाय, जाऊ दे.
घरात घेतलं नाही चाललं ते. त्याच्यात
करपाली वाईड अँगल मध्ये करपाली. आणि मच्छी निसाला बघा मित्रांनो, इकडे आहे श्रवण पाटील मॅन फ्रॉम गावठाण, इकडे आहे जयेश पाटील, हे मासा आहे गोया. खाऊ मोबाईलवर टाकशील. हा चिरी चिरी मित्रांनो, चिरी भेटले बघा.
तो कोणता आहे?
बघा हिला बोलतात चिरी. आणि यो आहे हे जयेश पाटीलच्या हिशोबान यो जितारा ना रा इकडे बघ, <laughs> याला जितारा बोलते, गोयाला जितारा.
यो बघ, ही जे
हा हे वंशी शाप अंडी टाकलेली आहे, पातळ आहे नुसती.
तावरेला माझा हात नाही.
कोंजीर करबा काय होता मित्रांनो, खरबा बघा, काचक्या खरबा
कोणी वेळ या
बघ
जे पोचा आहे तो गोदीर. बघा मित्रांनो, छोटासा गोदीर जिवंतच आहे, याला करू वापसी खाडीन. गोदीर गोदीर तो हे गोदीर, यो बघा, यो एक गोदीर,
पापलेट
यकरूचे भावाचा पोऱ्या
पापलेट घे, पापलेट घे.
गोदीर, पापलेट नाही तर बघ करपाल, करपाली भरपूर करपाली. कसा बाव आहे मित्रांनो, कडकडीत. आ कोंजीर वाडा वडा वडा मित्रांनो, लाल सोट करपाल आहे चांगली, टायगर prawns बघा झाल्यान जवळजवळ मजबूत आहेत.
याच्या ठेवते तर डायरेक्ट
या.
बघ समोरच बघ.
तर मित्रांनो हे तुम्हाला श्रवण एक महत्वाचा प्रश्न आहे, मच्छी निसाचा उठून का बसलास?
फोरलाय शाप मच्छर आहे. मच्छर आहे फोरलाय कुत्र्यासारखा.
ए, का उठलास मच्छी साफ करायचा?
मच्छर भरपूर आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है. पप्पी घेतली फक्त.
निस्तार अगं.
जयदीप तुला काय म्हणायचं आहे?
मला म्हणायचं आहे का पटापट पटापट मच्छर चावते, पटापट साफ करा आणि इथून निघा.
मच्छर चावते का? मच्छर चावते का नाही सांग.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आता बरोबर उजेड आला मित्रांनो आणि आमचं सगळं कामगार नेता तुम्ही बघू शकता हो. मच्छी साफ करताना निसताना दोन नेता थकले ना आमचं. एवढी मच्छी निसून झाली. याच्यामध्ये फक्त करपाली आणि बोयटा आहे थोडीशी बस.
सोड दे.
काय आहे? सोट आहे का?
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
काय काय काय
कोलबी बघ, कोलबी बघ, कसली मोठी कोलबी बघ, ही बघ कोलबी, जे कोलबी. हा निसा बस. खरबी खरबी कसली खरबी आहे वैभव? डायल्या खरबा, डायल्या खतरनाक. रावस बर, रावस रवन यो बघ, यो तुझ्या हाताच्या खाली. हा तो बघ माग माग, हा ते डोम्याच्या खाली, याच्या खाली, हा तो तो हा दाखव, जवळची दाखव, नीट दाखव. बघा मित्रांनो रावसाचा पिलू पडलाय, रावसाचा खतरनाक र. <laughs> रावस रावस इचार उचल, इचार उचल, ती इचार उचल, इचार ती ती पुढची मोठी इब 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 हा दाखव.
हे टाकू का नको?
बघा मित्रांनो इचार बघा, श्रवणने जिवंत इचार उचलले, जिवंत इचार खतरनाक. तर मित्रांनो फायनली सगळा घाण बिन बाजूला केली आणि ती एक पिशवी आपली kharbi kolbi आणि पोचे आणि काही मासे आहेत त्याच्यान भरली. आणि जयेश पाटीलच्या हाताने कसली पिशवी आहे
करपाली
एकदा बोलून सांग, कसली आहे दाखवशील?
करपाल करपाल दाखवतोय.
इथं वत, इथं वतून दाखव. बघा मित्रांनो आता करपाली बघा, बाबा बाबा ही बघा एक इकडं उरली खतरनाक. पसरवून दाखव आजूबाजूला. बघा मित्रांनो हाताने, हातान पकड जा, हातान पकड करपाली र, साईज समजलंय, हातान पकड ना. बघा अशा प्रकारे साईज आहे. मी तुम्हाला दोन चार करपाली पकडून दाखवतोय. बघा अशी कचकवीत साईज आहे.
अशा प्रकारे करपाली आहेत.
तरी चालेल.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे करपाली पडल्या आणि या आहेत बेलपाड्याच्या उगरीवच्या उरण दास्तान जासई बेलपाडा. कोणी सांगितलं ना तरी तुम्हाला कोण पण याचा पत्ता सांगल. आणि सगळ्या जिवंत आहेत हा, जया जिवंत आहेत का नाही? सगळ्या जिवंत आहेत. आता जया आलाय मच्छी न्यायला. वैभव माईक जवळ धर.
बोल.
या जर कोणला करपाली पाहिजे असतील तर भेटतीन का?
शंभर टक्के भेटते.
नंबर देऊ तुझा?
माझा नंबर दे.
वैभवचा मित्रांनो नंबर देईन स्क्रीनवर.
हां.
जर अशा कोणाला बघा जिवंत बघा कशा आहेत, बोलटाव जिवंत आहेत बघा. तो सगळा बोस्कीचा भाव आहे उसानाचा. आणि दुसरा पण भाव आहे, तुम्हाला वाटेल का दाखवला नाही हो. बघा कशा खरब्या, एकदम कचकी साईज आहे खरबीची. बघा ही बघा असली खरबी गाबोलीची आता तयार होतान. याच्यातून एक करपाल गेली बाकी बघा. kharbi kolbi कोचे निवट्या अशा आहे, सगळा मिक्स आहेत नाही या. भेटल ना रे?
शंभर टक्के भेटेल.
पाऊस असला का ना जास्तीत जास्त पाऊस पडला ना का डायरेक्ट इकडे यावाचा.
हा. मोठा उदान असला का, पाऊस असला का.
पाऊस असला का या बिंदा अशा प्रकारे मच्छी भेटल. आता सध्या पावसाचा सीझन आहे म्हणून बोस्कीचा भाव भेटते बरोबर.
हा.
चिंबोऱ्या असतील तरी भेटतील का?
हा, सगळा भाव भेटेल आपल्याला.
सगळी बोस्कीला जवरा मच्छी भेटेल ना तवरी मच्छी तुम्हाला भेटेल. इकडे जर आलं होतं बघा कसा फ्रेश आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे ही आजची व्हिडिओ आहे. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला असाच याचा फ्रेश मच्छी आहे ना याचा अपडेट लवकरात लवकर तुम्हाला इंस्टाग्रामवर भेटेल. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओज मध्ये. तिथपर्यंत बाय बाय.